अरे वा, अरे घरून घुसत होता का?
नेपाली में है ना.
तुमच्या शेजारी चाललेला आहे अस्सल नाग. बघ दाद्या, लई हिंटाव ना, लई हिंटाव ना आवाज. डायरेक्ट घरून येत होता.
बाहेर वा.
ए पळा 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 पळ पळ. डायरेक्ट घरून घुसत होता बघ. म्हणून पोराव कुत्र्या काय नाही हिंडाचा. ओरिजिनल नाग आहे का अवजा? हा, कोण डुप्लिकेट आहे? आवाज काम करलास हा अरे बघ, असं येता ते बाबा यावं गरमी व कसला आहे बघ. हा हे माझ्या घराने येऊ नका रे बघ. दस करोड हम्म ओरिजिनल नाग आहे बघ. व्याकरा आहे. ए कंपनीचा वाटतं मग ही कंपनी आहे बघ कसला. अरे वा, अरे घरून घुसत होता का दाद्या?
नेपाली में है ना.
ये इकडं. हे दाद्या, अरे बा, रायडर आहे यो.
शेपातून बाहेर आहे.
भावच्या गणित दांडी धराला काय का तुला माहिती आहे?
नाही या दाराला.
नाही आहे. हे डोका भारी आहे. बघणार बघ तसं काही येत पकडते नाही असं राहिलं. हा चला, तू का बॅटरी रे घेऊन?
अरे लागलेल्या ना तशी आणणार होता.
हा ते दिवस पाला नाही म्हणत
कधी मी नव्हतं पळालो.
असं आहे का? आला तरी गावा तो.
अरे मम्मी झोपलेली, रिशू टीव्ही बघत होता आणि तो आला वाटतं, तर वरच्या आतीने सांगितलं का वरच्या आती बोंबला लागली.
हा नाही, शंभर टक्के दाद्याचा दाव दिला हाकाला तर त्यांनी तिकडे रस्त्यात.
有人。
हा
इथं मग तो इथंच फिरत होता तो.
इथं डायरेक्ट का डेंजर आहे. दिसला कोणला?
आतीला वरचे.
तर मित्रांनो, आमच्या साजन भाऊजाला पुरस्कार पण भेटलेला आहे ना. हा, लायसन आहे ना. मग मित्रांनो, सजाजी कोणी धरू नये. आमच्या साजन भाऊजाला लायसन आहे म्हणून तो पकडताय. हा हा, ओरिजिनल नाग आहे. आहे एक मेन चॅम्पियन आलेला आहे. अं, हजार स जनावरं दिलेली आहेत.
आयुष्य असते.
अनुभवी माणूस. हा हा,
यो अनुभवी म्हणून अनुभवी म्हणून सगळे नियम आहे.
यांनी किती दिली?
याने सगळी टाकली तीन सापडे असं त्यांनी दिले नसेल.
एसी लावून जाऊन आलो.
हा, कुठं वाशीला पण गेलता यो?
सगळी दिली सापडे त्यांनी. अमेझॉनची चांगली गेलता का अॅनाकोंडा पकडायला?
कोणता आमचे सबस्क्रायबर आहेत त्यांना टिप दे काहीतरी.
माहिती असली तर Sap पकडा, माहित नसल्यावर पकडू नका. रिस्की आहे खूप काम.
हा, लय वाईट काम आहे.
लय टावर लय वाईट, रिस्की लय आहे.
आपल्याला लायसन भेटून किती वर्ष झाली?
जवळजवळ आता दहा बारा वर्ष आले.
असं आहे का? लायसन भेटतं का?
लायसन म्हणजे आमच्या संस्थेचा या देतात ना, संस्था आम्हाला I D देते.
हां, असं आहे का? चला, धन्यवाद आल्याबद्दल. हा, गुंजूला बोललो वाट नाकाला जाऊ नको. हा,
मला घर आहे लागेल ना.
काय कुठं माला कसा तो वाटीवर तुझे दादा दादा आलता वाटत.
हा मग मला चावला का नाही तो?
कोण आता त्या का टेरेस असशील तू?
टेरेस इथं होता तो, इथं होता तो.
उमगीत आलता तो ये रे.
मी बाहेर आलो तेव्हा दिसला, दरवाजा लावला मी.
मग हा, तर मित्रांनो, मना बघून बघूनच घाम फुटलेला आहे. तर सदाजी कोणी हातान पकडू नका, कारण त्यावर लायसन आहे, त्याला अनुभव आहे. पकडाच्या भासाटी पडू नका. जर तुम्हाला दिसला Sap तर तुम्ही कॉल करू शकता सर्पमित्रांना, पण हात नका लावू. चला, बाय बाय.